मम्मी, इथंच थांबली आपण थोडा.
नमस्कार, कशी वाटली मग सुरुवात? मस्त. आज आपण आलेलो आहोत निसर्गरम्य वातावरणात आणि हा इथं होत आहे वृक्षारोपण. थोडासा हातभार आमचा देखील. आपण इथं जाणार आहोत, म्हणजे मी झूम करून दाखवलं ना, आपल्याला तिथं जायचंय. आणि बघा खूप छान ग्रीनरी, असं वाटतंय की स्वर्गातच आलोय. आणि इथं खूप सारे लोक झाडं लावतायत, कारण ह्या ठिकाणी झाडांची जरा कमतरता आहे, म्हणजे झाडं कमी आहेत. आणि हे खरंच प्रत्येकाने केलं पाहिजे काम, म्हणजे असं नाही की ह्याला फायदाच बघितला पाहिजे, प्रत्येकाने अशी कामं केली पाहिजेत आणि हातभार लावला पाहिजे. बघा ह्या साईडला आहेत खूप सारी घरं आणि दुसऱ्या साईडला आहे जंगल. तर किती छान वाटतंय ना. आणि आपलं नशीब छान आहे की आपण अशा छान हिरव्यागार वातावरणात राहतो. आज छोटासा travelvlog घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी आणि हा आहे जवळच आमच्या घरापासून. आणि बघा वरती माणसांनी इथं ना जिम पण केलेली. निसर्गरम्य वातावरणात जर अशा प्रकारे जिम केली तर किती छान वाटेल, हो की नाही? आणि मुलांना पण खूप एक्साइटमेंट आहे, त्यांना खूप अशा गोष्टी आवडतात आणि जास्त करून आमच्यासारखीच आहेत आमची मुलं, त्यांना ही ग्रीनरी खूप आवडते, ॲडव्हेंचर आवडतं, म्हणजे असं निसर्गात राहायला जास्त आवडतं आणि म्हणूनच एन्जॉय करतोय. सकाळी सकाळी आलो होतो आंघोळ न करता आणि मस्त एन्जॉय करतायत. तर बघूयात अजून पुढं काय काय होतंय.
लात मारली का? सोडून टाका.
उचलेच आहे ना, वरच आहे.
डंबल कोणी घेऊन जाईन, मग चेन लावली बघ.
असं बरं उचलायचं का? असं घेऊन असं करायचं तुम्हाला.
तर थोडंसं वरती गेलं की इथं आहे एकदम छान असा व्ह्यू, खूप छान फोटो निघतात. आणि पाठीमागं आहे स्टेडियम.
जे कोण इकडं तळेगाव किंवा देहूरोड साईडला राहतात त्यांना माहिती असेल. आणि खाली बघा मस्त असं जंगल आहे, खूप छान वाटतं, फ्रेश फ्रेश हवा येत होती. आणि दर पावसाळ्यात आम्ही एकदा ते दोनदा इथं येतो म्हणजे येतोच, कारण इथं नाही आलं ना तर असं वाटतं की ह्यावर्षी काहीतरी कमी आहे, म्हणून पावसाळ्यात मेन व्ह्यू असतो. आणि मुलं बघा किती एक्सायटेड आहेत, म्हणजे अजिबात दमले नाहीत.
नाही चल तू.
हा तर म्हणजे ती 2-3 वेळा वरती चढून परत खाली आला मला घेण्यासाठी, कारण मी म्हणायचे नको मला नाही यायचं वरती, आणि हा म्हणायचा की चल मम्मी मी तुला हेल्प करतो.
मी खूप दमली आहे तरी पण तू घेण्यासाठी आला मला.
त्याच्यासाठी मी एकदम वरती चढले, कारण माझी तब्येत बरी नव्हती, मी यायलाही तयार नव्हते. पण याचं असं असतं की डोंगर म्हटलं की हा एकदम पुढं असतो, म्हणजे ह्याला खूप आवडतं Tracking वगैरे करायला. तर तो म्हणायचा चल ना आपण हळूहळू जाऊ, आपण थांबत थांबत जाऊया, म्हणून इथं आम्ही थांबलो देखील होतो. व्ह्यू बघा कसला भारी, एकदम खतरनाक, स्वर्गातच, खरंच स्वर्गात आल्याची फिलिंग येते आणि खूप छान वाटतं. तर वरती आल्यानंतर मोरांचा एवढा आवाज येत होता की विचारायचंच नाही, म्हणून मुलंही सेम तसाच आवाज काढायचा प्रयत्न करत होते आणि खूप वेळ बघत होते की आम्हाला कुठंतरी मोर दिसेल, पण काही मोर दिसला नाही, फक्त आवाज येत होता त्यांचा. तर चला आता पुढं जाऊयात थोडंसं, पण त्याच्या आधी ह्याचं असं म्हणणं होतं की मी वरती जातो आणि परत माघारी येतो, तुम्ही इथेच बसा, म्हणून आम्ही तिथेच बसलो. आणि तो म्हटला की माझा व्हिडिओ घे, कारण त्याला दाखवायचं होतं की मी किती फास्ट वगैरे चढतोय आणि मी एकटा पण जाऊ शकतो वरती म्हणून. पण जास्त असं मुलांना सोडू शकत नाही डोंगराच्या ठिकाणी, म्हणून फक्त थोडंसंच आम्ही हे करायचो. आणि मेन मेन म्हणजे जास्त अवघड डोंगर चढायला वगैरे आम्ही जात नाही, म्हणजे जे इझी आहेत किंवा फॅमिलीला घेऊन जाऊ शकतो तशा ठिकाणीच आम्ही जातो.
ईगल. हा, तो का ईगल आपल्याच हाईटवर आहे. ईगल. मम्मी हळू.
एकदम वरती काय मला शूट करता जमलं नाही, कारण वरती पाऊस येत होता, त्यामुळं शूज वगैरे घसरायचे. वरती एकदम सपाट भाग आहे आणि त्याच्यामुळं मोबाईल काय काढला नाही, रिस्क वगैरे नको घ्यायला. एकदम पटांगणच होतं, पण त्यावेळेस काय जमलंच नाही. अशा ठिकाणी आलो ना मग असं इकडं तिकडं बघण्यातच जात आणि त्यावेळेस काय आठवत नाही. मी असेच घेतलेले हे क्लिप्स आहेत आणि म्हणूनच तुमच्याबरोबर शेअर करते. मी प्रॉपर व्हिडिओ काय बनवलेला नाही, पुढच्या वर्षी नक्की बनवेल मी. तर इथं बघा, इथं काय केलंय, सीडी सारखं असं बनवलंय लोकांनी. इथून छान असं धबधब्यासारखं वाहतं, पण यावेळेस काय वाहत नाहीये. गेल्या वर्षी खूप छान वाहत होतं. आणि नंतर मग इथं ऑलमोस्ट खाली आलोच होतो आम्ही आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर छान पहिल्यांदा मी फ्रेश झाले, कारण जेवण बनवायचं होतं. आणि मग नंतर सगळेजण त्यांचं त्यांचं चालू होतं सगळ्यांचं. आणि आज सुट्टी होती म्हणून आज मस्त पनीरची भाजी बनवण्याचा बेत ठरला आमचा. येतानाच पनीर घेऊन आलो होतो. तर मी काय केलंय, एकदम मीडियम साईजचा कांदा असतो तो मी अर्धाच घेतलाय, त्यात एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलाय. आणि जे आपण प्रीमिक्स वापरतो म्हणजेच पनीर टिक्का मसाला किंवा मक्खनवाला मसाला, जे मसाले असतात ना, त्यात मी घरचे मसाले पण ॲड केलेत, मीठ ॲड केले आणि ते दुधात छान असं मिक्स केलंय. त्याच्यात नंतर पनीर टाकलं आणि ही एकदम झटपट भाजी तयार होते आपली, कारण जास्त अशी काही गरज पडत नाही काही करायची. आणि त्याचबरोबर मी काय केलं, इथं रोटी बनवली. आता मी लास्टला जे दूध टाकले ना त्याच्यावरती नंतर कॉमेंट्स यायच्या आधीच सांगते की माझ्याकडं फ्रेश क्रीम नव्हती आणि दुधाने छान असा फ्लेवर येतो म्हणून मी ही भाजी दुधातच बनवली आहे, पाणी वगैरे काही घातलेलं नाही. नंतर इथं आपण आता पोळ्या बनवतोय, पण नॉर्मल पोळ्या नाही, हा आहे पराठा. तर एकदम मस्त असा फ्लेवरफुल पराठा, कारण पनीरच्या भाजीबरोबर खरंच खूप छान लागतो हा पराठा. तर मी काय केलंय, चपाती अशी मोठी लाटून घेतली, त्याच्यावरती बटर लावलं एक चमचा भरून, त्याच्यात लाल मिरची पावडर, परत जे ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स असतात, पिझ्झा सीझनिंग म्हणतो आपण किंवा पिझ्झाचं, तर ते टाकायचं. आणि लसूण आहे तुम्ही असं किसून टाकलेलं आहे, कारण जास्त वेळ नसला की असं किसणी घ्यायची आणि किसायचा. याच्यावरती तुम्ही अजून नाही का कोथिंबीर वगैरे टाकू शकता, म्हणजे अजून एक्स्ट्रा काय तुम्हाला गरम मसाला वगैरे टाकायचा असला तरी टाकू शकता. नंतर मी पिझ्झा कटरने असे कट केलेत आणि ह्याला बघा अशा प्रकारे आपल्याला रोल करत जायचंय. जसं आपण बाकरवडी म्हणा किंवा काही असं रोल करतो ना, त्याचप्रमाणे असं रोल करत जायचं आणि याची मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. म्हणजे चपातीसारखंच लाटायचं, जास्त जाडसर करायचं नाही आणि खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण मग लेयर्स नाहीत येणार. मी थोडंसं अजून वरतून पण ते पिझ्झा सीझनिंग टाकले आणि तुम्हाला दाखवते. म्हणजे मीडियम साईजचीच ही चपाती म्हणा किंवा हा पराठा म्हणा मी लाटून घेतलेला आहे. वरती अजून काळे तीळ वगैरे लावले ना तर अजून खूप छान दिसतं आणि याचे खूप छान असे लेअर येतात, एकदम सोप्या पद्धतीचे, भरपूर सारे असे पराठे वगैरे बनवून घेतले. वरतून तूप किंवा बटर लावायचं आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. तर हा होता आज मस्त असा बेत आमचा आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला. जेवण केल्यानंतर फुल झोपलो, कारण एवढा मोठा डोंगर चढून आलो होतो. मग चढून आल्यानंतर असं छान छान खाल्ल्यानंतर कोणाला झोप येत नाही. आणि मेन म्हणजे हा पराठा आहे ना, तुम्ही खरंच ट्राय करा. मी तुम्हाला याचा आवाज देखील दाखवते. बघा अजून काय पाहिजे, एवढं जरी जेवण असलं ना तरी बास होतं, कारण आपण वरतून एवढं चलून आलोय आणि आल्यानंतर जास्त काही नाही, पण असं छान फ्लेवरफुल जेवण भेटलं ना एकदम कमी वेळात बनणारं, तर मस्त वाटतं. तर मी तुम्हाला थांबा पराठ्याचा आवाज दाखवते. तर हा पराठा ना मी गव्हाच्या पिठापासूनच बनवला आहे, पण एकदम छान अशी लेअर आलेत आणि एकदम क्रंची असा झाला होता. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त बनवा आणि एन्जॉय करा.